K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ई व्ही एम मशीनवर मोठी शंका उपस्थित होत आहे. विधानसभेच्या विशेषतः अधिवेशनामध्ये देखील महाविकास आघाडीच्या आमदारांनी ई व्ही एमवर शंका उपस्थित करत माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गावातील बॅलेट पेपरवरील मतदान प्रक्रियेच्या निर्णयाचं समर्थन केलं आहे. तसेच येथील आमदार उत्तमराव जानकर यांनी देखील पुन्हा मतदान घेण्याची मागणी केली आहे. आमचं मत कोणाला पडलं हे कळायला आम्हाला अधिकार कळायला आमचा अधिकार आहे, असे त्यांनी म्हटलेलं आहे. या वादावर आता निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलं आहे. तसेच व्ही व्ही पॅट मशीनमधील मोजणीत कुठेही तफावत नसल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे ई व्ही एमच्या आरोपात कसलेही तथ्य नसल्याचं आयोगाने सांगितल्याचं दिसून येतं. एकीकडे मारकडवाडी गावात महाविकास आघाडी व महायुती यांच्यात ई व्ही एमच्या मुद्द्यावरून जुंपल्याचे दिसून येते, तर आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील मतदान दिनी सायंकाळी पाच ते सहा या वेळेस वाढलेल्या मतदानावर प्रश्न उपस्थित केलेले आहेत. याबाबत निवडणूक आयोगाला पत्रही लिहिलेलं आहे. या चर्चा आणि गोंधळाच्या दरम्यान निवडणूक आयोगाने मतमोजणी प्रक्रियेतील व्ही व्ही पॅट मशीनबद्दल मोठा खुलासा केला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या वेळी भारतीय निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघ विधानसभा विभागातून पाच मतदान केंद्राची निवड करण्यात आली होती. आयोगाने निवडलेल्या या पाच मतदान केंद्राच्या व्ही व्ही पॅट स्लिपची मोजणी करणे अनिवार्य होते. त्यानुसार येथील व्ही व्ही पॅट मशीनची मोजणी करण्यात आली आहे. तेवीस नोव्हेंबर रोजीच्या मतमोजणी प्रक्रियेदरम्यान प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील निवडलेल्या पाच मतदान केंद्राची व्ही व्ही पॅट स्लिप मोजणी तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी निरीक्षक उमेदवाराच्या प्रतिनिधीसमोर करण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील चौदाशे चाळीस व्ही व्ही पॅट युनिटची स्लिप गणना संबंधित कंट्रोल युनिट डेटासह केली आहे.
संबंधित जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणजेच डी ई ओ एसकडून प्राप्त झालेल्या अहवालानुसार व्ही व्ही पॅट स्लिपचा अकाउंट आणि E V M control unit अकाउंटमधील आकडेवारी समान आहे. त्यामध्ये कोणतीही तफावत आढळलेली नाही. त्यामुळे मतमोजणीच्या प्रक्रियेत निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या सर्व नियमाचे व प्रक्रियेचे योग्य पालन करण्यात आले आहे, असे निवडणूक आयोगाने आज स्पष्ट केले आहे. दरम्यान मारकळ मारकडवाडी गावाला भेट देऊन महायुतीचे नेते व महाविकास आघाडीचे नेते एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत आहेत. ईव्हीएम विरुद्ध आवाज उठवणाऱ्या विरुद्ध आज महायुतीच्या नेत्यांनीही मारकडवाडीत गावात भेट देऊन आंदोलन सुरू केले आहे.